भूमीवरील वैकुंठ अशी संतांनी उपमा दिलेल्या या पंढरपुरात सध्या नेमकं चाललंय तरी काय असा येथील लोकांना प्रश्न पडलाय. त्याचं कारण म्हणजे दिवंगत भारत नानांचे सुपुत्र म्हणजेच भगीरथ भालके यांनी नुकतीच मंत्री भरतशेठ गोगावले यांची भेट घेतली. त्यामुळे भगीरथ भालके शिवसेनेच्या वाटेवर असल्याच्या चर्चा आहेत. तेव्हा या पंढरपूरच्या राजकीय आखाड्यात नेमकं काय वाजत गाजत आहे व आगामी निवडणुकांमध्ये त्याचा परिणाम काय होईल हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी राम आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. पंढरीस जाता निरोप ऐका, वैकुंठ नायका क्षेम सांगा, अनाथांचा नाथ हे तुझे वचन, धावे नको दीन गांजो देऊ. तुकोबांच्या या अभंगाचा अर्थ असा की पंढरपूरच्या अनाथांचा नाथ असलेल्या पांडुरंगाला सांगा, दीन भक्तांना दुःखी करू नकोस. आता भक्तांच्या दुःखाचे निवारण करण्यास अनाथांचा नाथ पांडुरंग आहेच, पण पंढरीतील राजकीय पुढाऱ्यांचे दुःख निवारण्यासाठी नवीन अनाथांचे नाथ धावून आलेत की काय असा प्रश्न पडतो. याचं कारण म्हणजे सोलापूर जिल्ह्यातील काँग्रेस नेते व माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांनी नुकताच शिवसेनेत प्रवेश केलाय. तसेच जिल्ह्यातील आणखीन एक नेते व आमदार जयंतराव जगताप यांनी देखील शिंदे गटाला जवळ केले. असं असतानाच भगीरथ भालके यांची शिवसेनेशी वाढलेली जवळीक पाहून राजकीय अनाथांचा एकच नाथ उरलाय की काय असा प्रश्न पडतो. पण असो, मुद्दा आहे भगीरथ भालके यांचा. 2020 साली भारत नानांच्या निधनानंतर सक्रिय राजकारणात भगीरथ भालके यांनी प्रवेश केला. या 5 वर्षाच्या राजकीय कारकिर्दीत त्यांचे 3 पक्ष फिरून झालेत. नानांच्या निधनानंतर लागलेल्या विधानसभा पोटनिवडणुकीत राष्ट्रवादीच्या तिकिटावर त्यांनी निवडणूक लढवली. प्रचंड सहानुभूती आणि सत्तेतील पक्षांचा पाठिंबा असून देखील निसटत्या फरकाने त्यांचा पराभव झाला. त्याला कारण ठरलं समाधान आवताडे व प्रशांत परिचारक यांचं एकत्र येणं. पराभवानंतर पुन्हा एकदा जोमानं विधानसभेसाठी सज्ज झालेले भगीरथ भालके यांचा एक निर्णय त्यांना मोठा सेटबॅक देणारा ठरला. त्याला कारण ठरलं तेलंगणातून तात्पुरतं आलेलं गुलाबी वादळ. हे वादळ ज्या वेगानं आलं त्याच वेगानं ते निघून सुद्धा गेलं. पण त्या वाऱ्याच्या वावटळीत भालकेंचा सुपडा साफ झाला. तेलंगणाचे माजी मुख्यमंत्री के चंद्रशेखर राव यांच्या भारत राष्ट्र समितीत भरत भालके यांनी प्रवेश केला. त्यामुळे त्यांनी राष्ट्रवादीच्या नेत्यांची देखील नाराजी ओढवून घेतली. त्यानंतर तेलंगणा विधानसभा निवडणुकीत चंद्रशेखर राव यांचा पराभव झाला आणि महाराष्ट्रातील त्यांच्या गळाला लागलेले मोहरे पटापटा स्वगृही परतण्यास सुरुवात झाली. भगीरथ भालके यांनी देखील विधानसभेच्या तोंडावर शरद पवारांची भेट घेऊन तुतारी फुंकण्याचे प्रयत्न केले, मात्र त्यात त्यांना यश आलं नाही. 24 साली झालेल्या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीच्या जागा वाटपात पंढरपूरची जागा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाला सुटली आणि अनिल सावंत यांना पक्षाने उमेदवारी दिली.
त्यानंतर भालकेंनी काँग्रेसला जवळ केलं. प्रणिती शिंदे यांनी थेट दिल्ली हायकमांडशी चर्चा करून भालके यांना पक्षाची अधिकृत उमेदवारी मिळवून दिली. महाविकास आघाडीत राज्यात पहिल्यांदाच पंढरपूर येथे बिघाडी झाली, परंतु आघाडीतील या बिघाडीचा फायदा समाधान आवताडे यांना झाला व दोन्ही काँग्रेसच्या मतविभागणीमुळे समाधान आवताडे विजयी झाले. पराभवानंतर बरेच दिवस भगीरथ भालके not reachable होते. अखेर बऱ्याच दिवसांनी मंत्री भरत गोगावले यांच्या दौऱ्यात ते दिसले. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लक्षात घेता सत्ताधारी पक्षात जोरदार इन्कमिंग सुरू असल्याचं चित्र दिसून येतंय. त्यामुळे कोणत्याच पदाविना अनाथ भालके यांनी एकनाथांचा पर्याय स्वीकारला असल्याची जोरदार चर्चा मतदारसंघात सुरू आहे. पंढरपूर मतदारसंघाची भौगोलिक रचना लक्षात घेतल्यास संपूर्ण मंगळवेढा तालुका व पंढरपूर तालुक्यातील 22 गावांसह पंढरपूर शहर अशी आहे. हा मतदारसंघ खासदार प्रणिती शिंदे यांच्या लोकसभा मतदारसंघात येतो. भालके गटाने लोकसभेवेळी प्रणिती शिंदे यांना मदत केली होती. त्या जोरावर त्यांचा विजय अधिक सुकर झाला होता. त्यामुळं भालके शिवसेनेत गेले तर हा प्रणिती शिंदेंना आणि काँग्रेसला मोठा धक्का ठरेल. तालुक्यात परिचारक गट देखील त्यांचं अस्तित्व टिकवून आहे. सध्या राज्यभर सुरू असलेल्या पक्षप्रवेशांमुळे पारंपरिक विरोधक महायुतीमध्ये असल्याची स्थिती अनेक ठिकाणी दिसत आहे. हाच प्रकार पंढरपूरमध्ये देखील भालकेंनी पक्षप्रवेश केल्यावर दिसून येईल. भगीरथ भालकेंना 2 वेळा आमदारकीने हुलकावणी दिली आहे. शिवसेनेत गेल्याने त्यांची आमदार बनण्याची इच्छा पूर्ण होत असेल तर सत्तेत राहूनच लोकांची कामं करता येतात. हा राज्यात नव्याने पडलेला पायंडा असा चालू राहील असं वाटतं.